हॅलो फ्रेंड्स, तर राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर पाहू शकता इथे आपण हिरवीगार अशी दोन कोथिंबीरीची जुडी घेतलेली आहेत. तर मी स्वच्छ अशा धुतलेल्या आहेत आणि त्याचं पाणी असं वितळायला ठेवलेलं आहे. पाहू शकता अगदी हिरवीगार अशी ही कोथिंबीर आहे. तर आपण हे कोथिंबीर स्वस्त आहे तोपर्यंत भरपूर अशी आणून ठेवायची आहे आणि स्टोअर करून ठेवणार आहोत आपण, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप महाग भेटतसुद्धा नाही आहे कोथिंबीर, तर त्यासाठी आपण ही स्टोअर करून ठेवायची आहे. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, ही कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत आणि आता ह्याची जे सुकल्यानंतर हे पानं पानं आपण काढून एका ताटामध्ये घेणार आहोत, जेणेकरून फक्त पानं घ्यायची आहेत, जेणेकरून ती छान अशी सुकली जातील, वाळली जातील आणि मग आपण ते पावडर बनवून ठेवायचे. तर आता प्रथम आपण हे स्वच्छ अशी धुवून ठेवलेली आहे, पाणी नितळलेले आहे. आता आपण ही एक एक अशी घेऊन हे पानं काढून खोडून एका ताटामध्ये ठेवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण पुढची प्रोसेस चालू करूया. इथे पाहू शकता आपण सर्व कोथिंबीर अशी छान अशी निवडून घेतलेली आहे. आता आपण ही उन्हामध्ये ठेवून देणार आहोत. एक कडक उन्हामध्ये चार ते पाच तास आपण छान अशी वाळवून घेणार आहोत. तर चला आपण उन्हामध्ये ठेवून देऊया कोथिंबीर आपण. आता आपले इथे देठ राहिलेले आहेत कोथिंबीरीचे, ते सुद्धा आपण हे टाकून देणार नाही आहोत. तर ते सुद्धा आपण असे निवडून घेणार आहोत देठ देठ. तर पाहू शकता असे हे जे देठ आहेत ते टाकून न देता हे निवडून घ्यायचे आणि एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून द्यायचे. रोज आपण मसाला करतो त्यात हे चिरून टाकून द्यायचे आणि मसाला करून घ्यायचा, भाजीला आपण घालू शकता. तर सर्व आपण कोथिंबीरीचा असा पद्धतीने यूज करू शकता. तर चला आपण हे सुद्धा निवडून ठेवून देऊया. तर इथे पाहू शकता आपली कोथिंबीर कशी छान अशी वाळून गेलेली आहे. पहा, अगदी एक दिवस छान असं कडकडीत उन्हात आपण ही वाळवलेली आहे. तर हिरवीगार अशी आपली ही कोथिंबीर पावडर इथे तयार झालेली आहे. तर आपण ही सर्व अशी खुसकरून घेणार आहोत. नंतर चाळणीच्या साहाय्याने आपण चाळून घेऊया. पाहू शकता पण आता ही बारीक केलेली कोथिंबीर आहे ते आता चाळून घेणार आहोत.
तर पाहू शकता कशी पूर्ण अशी बारीक झालेली आहे, छान अशी कुरकुरीत सुकलेली, त्यामुळे छान अशी बारीक झाली. आता आपण हे चाळणीनं अशी चाळून घ्यायचे, जेणेकरून ज्याच्या त्याच्यामध्ये काटके वगैरे असतील ते बाजूला होतील. तर हे पहा, हे काटकेसुद्धा आपण असे परत एकदा चोळून घ्यायचे, जेणेकरून छान अशी आपली कोथिंबीरची पावडर निघेल आणि अगदी हिरवीगार पाहू शकता. तर हे काटे बाजूला करू आणि नंतर ते पण मिक्सरला एकदा फिरवून घेऊ. तर पाहू शकता तुम्ही किती छान अशी हिरवीगार अशी कोथिंबीर पावडर आपली तयार झालेली आहे. कारण उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर सर्व भाज्या आपल्याला खूप महाग मिळतात, त्यामुळे आपण आत्ता स्वस्त मार्केट आहे तोपर्यंत अशी कोथिंबीर पावडर उन्हाळ्यासाठी स्टोअर करून नक्कीच ठेवावी. तर आता आपण एका बॉटलमध्ये भरून ठेवूया. आपण बॉटल घेतलेली आहे आणि पाहू शकता आपण याच्यामध्ये स्टोअर करून ठेवत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला खरंच ही व्हिडिओ माझे आवडत असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशाच न्यू व्हिडिओज आहेत तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि असेच माझे न्यू व्हिडिओज तुम्ही पाहत राहा. Thank you so much.